आरोग्याची मुळात काळजी.
अ, बायको सरिता, माझी बायको खूप अ, छान पद्धतीने घर सांभाळते.
<laughs>
माझ्या आई वडिला, आता आई वडील नाही आहेत, पण माझ्या संपूर्ण फॅमिलीला तिने छान जपलंय. आदल्या दिवशी रात्र भयानक असते, कारण टेन्शन असते मला, कारण दुसऱ्या उद्या समजा एवढे प्रयोग करायचे, उद्या हे करायचं, आता तीन तीन शो तर मी करत होतो पूर्वी, पण आता तर आपण ऍडजस्टमेंट करतोय, पण आता ह्या तीन शोचं टेन्शन नक्कीच असणार.
बरोबर.
आणि प्रयोग क्रमांक आमचा येतोय चार हजार चारशे चव्वेचाळीस. तर म्हणलं पंधरा ऑगस्टला हे चार हजार चारशे चव्वेचाळीस बरोबर येत आहेत आणि तो आम्हाला फंक्शन असं करायचंच होतं, पण नुसतं एकच नाटक करायचं का, तर बाकीची नाटकं करूया का त्या दिवशी, हा पण विचार डोक्यात आला.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ आणि आता माझ्यासोबत जे कलाकार म्हणजे प्रचंड क्षमता, प्रचंड ऊर्जा, रंगमंचावरील त्यांचा वावर असेल, ही सगळी त्यांची वैशिष्ट्य तर आहेत, पण हीच वैशिष्ट्ये कायम ठेवत विविध प्रयोग ते करत असतात. आणि पुन्हा एकदा एक असा एंटरटेनिंग प्रयोग तुम्हाला दिवसभर बघायला मिळणार आहे आणि त्या निमित्तानं आपण बोलणार आहोत अभिनेते bharat jadhav यांच्यासोबत. खूप खूप स्वागत आहे सर.
Thank you.
आणि खूप मला इंटरेस्टिंग वाटतंय खरं तर. मागे तीन पोस्टर्स आणि ह्या तीन शेड्स आम्हाला बघायला मिळणार आहे या निमित्तानं पंधरा ऑगस्ट निमित्त.
हो हो.
पण तुमच्या डोक्यात काय कल्पना होती असं करावं, काय नेमकं थॉट होतं त्याच्यावर?
अ, सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे खूप नशीबवान आहे मी की मला खूप छान छान नाटकं करायला मिळाली. त्यातलं पंधरा ऑगस्ट ही तारीखच का, तर अं, sahi re sahi हे नाटक पंधरा ऑगस्टला आलं होतं, अं, पंधरा ऑगस्ट दोन हजार दोन साली, आणि ह्या पंधरा ऑगस्टला याला बावीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि प्रयोग क्रमांक आमचा येतोय चार हजार चारशे चव्वेचाळीस. तर म्हणलं पंधरा ऑगस्टला हे चार हजार चारशे चव्वेचाळीस बरोबर येत आहेत आणि तो आम्हाला फंक्शन असं करायचंच होतं, पण नुसतं एकच नाटक करायचं का, तर बाकीची नाटकं करूया का त्या दिवशी, हा पण विचार डोक्यात आला. थिएटर्सची अवेलेबिलिटी बघितली, theatre मिळाला मला आणि मग मी astitva आणि moruchi mavshi. moruchi mavshi हे खूप जवळचं नाटक आहे माझ्या, आचार्य अत्रेंचं लिखाण आणि त्यात विजू मामा, विजय चव्हाणांना मी खूप माझ्या भावासारखेच होते ते आणि खूप हातभार दिला माझ्या सुरुवातीच्या काळात आणि नंतर नंतर पण म्हणजे खूपच घरचे आहेत. आणि ते जेव्हा गेली आपल्याला सोडून तेव्हा मला खूप असं वाटायचं की त्यांच्या त्यांचं नाटक आपण एक आदरांजली म्हणून ते वर्षभर करूया. आणि मी सुरू केलं नाटक, पण ते वर्ष कसलं सपाटच लागला त्या प्रयोगांचा आणि मग प्रयोग करत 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 त्यामुळे ते नाटक ठेवलं दुपारी साडेतीन वाजता आणि सकाळी अकरा वाजता astitva. astitva पण मला वाटलं नव्हतं की लोक मला ह्या गंभीर भूमिकेत स्वीकारतील, गंभीर भूमिकेत.
जरासं टेन्शन होतं नाही म्हटलं तरी, पण नाटक खूप छान होतं. ज्या वाचन झालं माझ्याकडे तेव्हा मला खूप आवडलं ते नाटक, स्वप्नील जाधवचं लिखाण. आणि मग ते नाटक करायचं ठरवल्यानंतर मिळा मिळालेला प्रतिसाद आणि या वर्षात सगळी बक्षीस या नाटकाला मिळाली. आता आता राज्य शासनाचं व्यावसायिक नाट्य स्पर्धेचं राज्य शासनाचा मोठा पुरस्कार म्हणजे नाटकाला मला, चिन्मयीला आणि मेकअप आणि दिग्दर्शन, लेखन असे सहा पुरस्कार मिळाले. त्यामुळे मला असं वाटतं ते पण नाटक ह्या दिवशी असावं. कारण अशी तिन्ही वेगळ्या जॉनरची नाटकं आहेत जरा. हे जरी विनोदी असली तरी वेगळं आहे, ते टोटली गंभीर आहे.
हो, तीन वेगवेगळ्या शेड्स या निमित्ताने एकाच दिवशी.
हा, त्या माझ्यासाठी हा एक्सरसाइज आहे त्या दिवसभरातला आणि लोकांसाठी पर्वणी आहे.
हो ना. बरं सर, तुम्हाला तुमचेच रेकॉर्ड्स मोडायला आवडतात का?
अरे असं काही नाही.
<laughs>
ऍक्च्युअल ऑल the best हे पहिलं नाटक आलं होतं ना, त्याचे मला वाटते वर्षभरात पहिल्या वर्षी तीनशे पासष्ट दिवसात चारशे तेहतीस प्रयोग केले होते.
हम्म. हम्म.
ते आपल्या इथले सगळ्यात जास्त प्रयोग म्हणतात मोहन वाघांकडे.
हा.
नंतर मग सही रे सही सारखं नाटक आलं, मग सही रे सहीने ते अजून वर नेलं, म्हणजे तीनशे पासष्ट दिवसात पाचशे सदुसष्ट प्रयोग एका वर्षात आणि हाऊसफुल, पहिल्या शो पासून हाऊसफुल नाटक.
हा.
त्यामुळे हा एक मोठा रेकॉर्ड करायला मिळाला. आता तो not only एकटा भरत जाधवचा नाही आहे, केदार शिंदे पण आहे, आमची संपूर्ण टीम आहे.
बरोबर.
त्या टीम पण काही बदलली नव्हती आणि आमच्या इस्त्रीवाल्यापर्यंत <laughs> सगळ्यांचाच रेकॉर्ड आपण बघा, प्रत्येकाची मेहनत आहे त्यात.
हो. हो.
आणि मग सही रे सही आता मागे वळून बघताना जेव्हा असं मला वाटतं की काय काय कमवलं सही रे सहीमध्ये मी, तर मी खूप माणसं कमवली. ह्या नाटकाला बऱ्याच लोकांचा हात लागलाय.
हम्म.
ते उगाचच म्हणजे परिस्पर्श याला म्हणू आपण, उगाचच हिट नाही नाटक ते. एक म्हणजे केदार शिंदे, ज्याचं लेखन दिग्दर्शन अंकुश चौधरी, खूप महत्वाची व्यक्ती आहे म्हणायचं.
हो.
लता नार्वेकर ज्यांनी नाटक पहिलं प्रोड्यूस केलं, राजू नार्वेकर, नंतर सुधीर भट नंतर चालू केलं नाटक ते गोपाळ अलगिरी, नंतर ह्या नाटकाचे नाटकाचं म्युझिक केलं अजय अतुलने पहिल्या, ते पण महत्वाचे आहेत.
हो. बरोबर. हो.
नंतर जेव्हा चालू केलं नाटक तेव्हा अं, अशोक का पत्की काका त्यांचं त्यांचे हातभार महत्वाचे आहेत.
हम्म.
नंतर पहिले नेपथ्य डिझाईन यांनी केलं होतं नितीन नेरुरकर,
हम्म.
नंतर आता केलं प्रदीप मुळेंनी, गुरु ठाकूर, नंतर म्हणजे कॉस्ट्युम यांनी केले होते निमकर, प्रकाश निमकर, प्रकाश दादांनी केले होते. नंतर डान्स सोनिया मुळे, आता केले मयूर वैद्य, खूप लोकांचे. आणि ह्या सगळ्यांवर वर कडी म्हणजे ह्या नाटकाच्या जाहिराती, सही रे सहीच्या जाहिराती अफलातून असायच्या तेव्हा पण.
हम्म.
आता पण वरती कॅप्शन जे लिहितात ते अशोक मुळे, आपले मुळे काका, त्यांचं पण मोठं कौतुक आहे.
हो. हो, हो.
त्यांनी काय जाहिरातीत कमाल केली होती. तेव्हा वर्ल्ड कप होतं, मला वाटतं इंडिया पाकिस्तान मॅच होती आणि तीन शो लावले होते.
हो.
म्हणजे हा मुळे काकांचा हट्ट होता तीन शो व्हायला पाहिजे म्हणून.
बर.
मी जरासं कन्फ्युज होता, अरे मॅच आहे, वर्ल्ड कप आहे, लोक नाही येणार.
हो.
तिने हाऊसफुल. त्यातला मधला शो होता तो लेडीजसाठी म्हणजे महिलांसाठी लावला होता, तिने हाऊसफुल. आणि त्यात त्यांनी कॅप्शन दिली होती की भरत जिंकणार का भारत जिंकणार.
कमाल.
अरे कमाल, पण मला टेन्शन टेन्शन होतं मला.
कमाल. हो, खूप मोठी जबाबदारी ना अशा दिवशी.
पण हो, त्या पण मुळे काकांनी त्या त्यांच्या कॅप्शन्स त्यांनी आता हे सही रे सहीच्या बाबतीत झालं astitva. पण मुळे काकांनी जेव्हा नाटक बघितलं तेव्हा ते पहिलेच, बाकी सगळ्यांनी बघितलं, नो डाऊट सगळ्यांनी कौतुक केलं, पण त्यांनी कौतुक कुठल्या पद्धतीने केलं तर त्यांचा माझा पुरस्कार, त्यात त्यांनी मला भरतरत्न पुरस्कार दिला माझ्या नावाने.
हम्म. वा.
का भरतरत्न?
हो.
कारण एवढी विनोदी नाटकं करून देखील एक गंभीर विषय नाटक नाटक प्रोड्यूस करण्याचं डेअरिंग केलं आणि स्वतः काम वेगळ्या धाटणीचं केल्यामुळे हा जॉनर मी टच केल्यामुळे त्यांनी ते म्हणजे त्यांची ती कल्पनाशक्तीच अफाट आहे त्या बाबतीत.
हा. अगदी.
त्यामुळे त्यांचंही या सगळ्या प्रवासातलं महत्वाचं स्थान आहे माझ्या बाबतीत. आणि अर्थात सगळे रसिक प्रेक्षक, त्याशिवाय आपण इतका आकडा गाठू शकत नाही. लोक जर नाटक लोकांनी पाहिलंच नसतं किंवा रिपीट रिपीट पाहिलं नसतं तर हा आकडा गाठणं अशक्य होतं. पण एक नाटक एक कलाकार जे आपण म्हणतो ना की आपले ती नाटकं आली, पण नाटकांचे प्रयोग होतात, पण एका नाटकाचे इतके प्रयोग आणि तोच कलाकार करतोय असं क्वचित होतं.
हम्म. इतके हम्म.
त्यापैकी हे नाटक असल्यामुळे हे रसिक प्रेक्षकांचा आशीर्वाद समजतो मी.
पण अ, भरत सर, तुम्ही स्वतःला चॅलेंज करताय असं कधी कधी असं जाणवत आहे आणि अ, तुम्ही स्वतः घेता की हे मी करेल, आता मी हे करेल, बॅक टू बॅक तीन प्रयोग करेल, तीन वेगवेगळी नाटकं करेल.
बरोबर.
हे जे काय म्हणजे तुमचं नाटक असणं प्रेक्षकांना ती पर्वणीच असते, पण या प्रयोगानिमित्त त्यांना काहीतरी वेगळी अनुभूती घेतायत.
अरे पण हा हा म्हणजे प्रेक्षक वर्ग वाढतोय आता, तेच तेच पण मी करतोय नाही असं नाही, ती प्रयोग संख्या चालत, पण काहीतरी वेगळं जर माझ्याकडे आलं तर मी चॅलेंज कधी स्वीकारेन?
हम्म.
जेव्हा त्यांचा आशीर्वाद असेल तेव्हाच करणार की लोक बघणार मला, मला गॅरंटी वाटणार नाही, लोक माझ्याकडे तेवढं येऊन बघतील.
अगदी. हम्म.
याचा जो आत्मविश्वास जेव्हा येतो ना आपल्यात, तेव्हा आपण काय नाही ते व्हेरिएशन्स देण्याचा प्रयत्न करतो. किती सक्सेस होईल नाही होला नंतरचा भाग आहे, पण ॲज अ ऍक्टर म्हणून मला नेहमीच म्हणजे मी एकांकी स्पर्धा खूप वर्ष केल्या आहेत नाटकात येण्याआधी, त्यामुळे मला असं वाटतं की त्या काही गोष्टी राहिल्यात माझ्या चांगल्या चांगल्या गोष्टी करायच्या, त्या मी आता अशा अनुषंगाने स्वतःच निर्माता असल्यामुळे तुम्हाला परवडतं ते.
अगदी. खरं, हो.
तर माझे कोण डेअरिंग करणार आहे, माझ्या मला सिरियस नाटकात कोण घेणार आहे नाही का.
बरोबर.
तरी मला त्या welcome जिंदगी नाटक आलं होतं तेव्हा मला राजन ताम्हाणे यांनी बोलवून घेतलं होतं, खास ते निर्माते होते. पण आवडतं चॅलेंज म्हणण्यापेक्षा एखादी चांगली कलाकृती आपल्याकडे आली ना तर ते एक ऍक्टर म्हणून एक्सरसाइज आहे माझ्यासाठी तो, त्यामुळे मला ते करायला करून बघायचं बघायला आवडतं आणि मी करतो ते.
हम्म. अगदी. इतक्या वर्षांची सवय असेल, अ, सातत्याने ते काम करणं असेल, तो अनुभव असेल आणि या सगळ्यामध्ये असं बॅक टू बॅक प्रयोगाचा म्हणजे तुमची तुमचा पहिला अनुभव नाही, तुम्ही अनेकदा असं करत असता, पण यासाठी ती ऊर्जा कायम ठेवणं, तुम्ही शारीरिकरित्या मानसिकरित्या स्वतःला कसं तयार करत असता, आरोग्याची मुळात काळजी.
अ, बायको सरिता, माझी बायको खूप छान पद्धतीने घर सांभाळते.
<laughs>
माझ्या आई वडिला, आता आई वडील नाही आहेत, पण माझ्या संपूर्ण फॅमिलीला तिने छान जपलंय. छान लक्ष असतं तिचं मुलांना. तिने चांगलं चांगल्या पद्धतीने तिने मुलांकडे लक्ष देऊन आज माझी मुलं, मुलगी डॉक्टर झाली, एम बी बी एस, आता एम डी साठी इंटर्न करते.
हो, हो.
मुलगा आता ग्रॅज्युएट होऊन तो युपीएससीचा अभ्यास करतोय. हे सगळं ती करते. ती घरची बाजू ती भक्कम असल्यामुळे मी या गोष्टी इतर गोष्टी करू शकतो आणि ताकदीने ते एनर्जी म्हणतेच ना, ती ऊर्जा इकडनं मिळते आपल्याला.
करू. हो.
जेव्हा एक साईड आपली चांगली राहील ना, तर मग टेन्शन राहत नाही. चला घरी आहे कोण तर बघणार आहे माझं, आता मी बिंदास डेअरिंग करू शकतो, हे करूया ते करूया.
हो. बरोबर.
आणि मी तिला विचारतो, जे असं सिरियस नाटक पण असेल तर करू का? तिथं कधी नाही म्हणतच नाही.
हं.
तर तुम्हाला जे वाटतं ना योग्य, जे तुम्ही वाटते तुम्ही कराच. लोकांना कळेल तुम्ही हे पण करू शकता, लोकांना कळेल तुम्ही हे पण करू शकता. हा आत्मविश्वास तिथून येतो जेव्हा ना, ते आपल्याला वाटतं की यार नाही, ते खंबीर पाठिंबा येतो. तो तो पाठिंबा म्हणून ती एनर्जी माझ्याकडे मला मिळते.
हो.
आणि ज्या लोकांपर्यंत ती एनर्जी देतो त्या लोकांची कौतुकाची एक एनर्जी माझ्याकडे येते, तेव्हा मला बरं वाटतं की मग अशी डेअरिंग करावं असं वाटतं.
नक्कीच हा एक वेगळा पैलू तुम्ही या निमित्तानं सांगितला. पण बॅक टू बॅक प्रयोग करणं एकाच दिवशी, अ, एकाच नाटकाचे असतील किंवा विविध आता तुम्ही करताय त्या पद्धतीने, त्या दिवसाची रात्र कशी असते तुमची?
आदल्या दिवशी रात्र भयानक असते, कारण टेन्शन असते मला.
<laughs>
कारण दुसरं उद्या समजा एवढे प्रयोग करायचे, उद्या हे करायचं, आता तीन तीन शो तर मी करत होतो पूर्वी, पण आता आता आपण ऍडजस्टमेंट करतोय.
बरोबर.
पण आता ह्या तीन शोचं टेन्शन नक्कीच असणार. अहो, तीन शोचं सोडा, असंही मी नाटक आजही सही रे सही किंवा कुठल्या नाटकाचा दुसऱ्या बेल नंतर मी गप्प असतो.
हम्म.
मी जाम टेन्शन एंट्री करतो पहिली.
बरं.
हा, म्हणजे ह्या विनोदी नाटकात जेव्हा मी एंट्री करतो तर खूप टेन्शन असतं आणि एंट्री केल्या टाळ्या आल्या या आल्या की मग लाईव्ह होतो मी.
हम्म. हम्म.
पण लोकांना आवडेल ना ह्या टेन्शन मी आजही असतो. मला माहिती आहे लोकांना एन्जॉय करणार आहेत, पण ति- तिथे मी खूप म्हणजे होतच ते, मला भीती वाटते.
बरोबर.
आधी तर मी टॉयलेटला वगैरे पळायचो पहिल्या बेलला.
बरं.
हा, आता जर ते कंट्रोल करून आता नाही पळा, इतकी भीती डोक्यात ठेवतो मी. आजही असतेच भीती आ- आणि असायलाच हवी, तर तुमचा प्रयोग, तुमच्या प्रयोगातला प्रामाणिकपणा दिसणार. अदरवाईज चल रे आपल्या लोक हसतात, बन चुके पण येणार नाही, ते येऊ पण नाही, येणार नाहीच आयुष्यात, पण तो येऊ पण नाही.
हम्म.
अस्तित्वासारखं नाटक करतो तेव्हा पण विचार करतो की छान लोकांनी ना मॅड विनोदी अंगाने बघता कामा नये, आणि लोक नाही बघत. लोक पहिले एंट्री पासून लोक अशी अरे हा भरत आहे अ- अशी इथून सुरुवात होते त्यांची.
बरं.
आणि ते कॅरेक्टर मस्त मला मिळालं करायला, त्यामुळे मला तेच जिंकायचं असतं.
हम्म.
किंवा मला पहिल्या कॅरेक्टरच्या लोकांना लोकांनी प्रेमात पडावं, मग त्या गोष्टीच्या प्रेमात पडलं की मी जिंकलो.
बरं. अगदी.
तर ते टेन्शन ऍक्टर म्हणून असतेच प्रत्येक शोला की. आणि आता तीन शो करणार, तिन्ही वेगळ्या जॉनरचे असल्यामुळे मला त्याचं सांभाळूनच करायचं आणि ते करेन मी.
हो, हो.
तो वेळ मी स्वतःचा घेतोच मी, आणि तो घेऊनच, तो वेळ स्वतःला देऊनच मग प्रेझेंट करतो स्वतःला.
नक्कीच. पण त्याचबद्दल जर सांगितलं, कारण बॅक टू बॅक तीन शेड्स आम्ही बघणार आहोत या निमित्तानं, पुन्हा sahi re sahi, moruchi mavshi आणि astitva.
हो हो.
आणि अ, तुमची ही तयारी सध्या कशी सुरू आहे, तर त्याबद्दल जर सांगितलं.
<laughs> नाही, चांगलं. आता माझी तयारी प्रयोग तर होणार करणारच मी, माझी तयारी वेगळीच चालली आहे की आता हा प्रयोग हाऊसफुल आता बोर्ड लागेल आता सही रे सहीचा.
हा. हा.
तर माझी बरीच लोक आमची येणार आहेत ना, ते आता आता शेवटा शेवटाला मला खूप फोन करून सांगतात की आम्ही येतोय, आम्ही येतोय. त्यांना आता कुठे कसं बसवायचं ह्याचं टेन्शन मला आलंय. प्रयोग <laughs> करायचं ते नाही हो, तर आता सगळे जसं कळतं तसं ते फोन करतात की आम्हाला यायचंय, आम्हाला तुझ्या फंक्शनला उभं राहायचंय, साईडला उभं कर किंवा काय, पण आम्हाला यायचंय.
आणि सगळ्यांना बघायचंय असणारच आहे ते. हम्म.
तर ते वेगळं टेन्शन आता आलंय. त्यांना म्हणतो मी सकाळपासून या, म्हणजे मला मदत पण करा बाकीच्या नाटकांना.
हम्म.
पण ते होणार, प्रयोग चांगला होणार, मला खात्री आहे.
नक्कीच नक्कीच. आम्ही देखील उत्सुक आहोत आणि आम्ही देखील ही संधी चुकवणार नाही, मिस करणार नाही.
<laughs>
शेवटचा प्रश्न असा आहे की अ, कोल्हापूर नाट्यगृहाबद्दल तुम्ही सोशल मीडियावरही व्यक्त केलं, पण त्याबद्दल काही बोलावं वाटतं, कारण अर्थात प्रत्येक कलाकाराचं
नाही बाबा, झालं ते चुकीचं झालं, वाईट झालं, चुकीचं म्हणजे वाईट झालं, ते क्लेशदायक आहे, म्हणजे ते त्रासदायक गोष्ट आहे. पण आता मला सगळ्यांकडनं जसं निरोप येतात की राजकारणी लोक येतात आणि सगळे सांगून जातात की हे पटकन उभं राहायला पाहिजे आणि अनुदान आणि शासन पण खंबीर आहे त्या बाबतीत की लवकर व्हावं.
हम्म.
तर मला खूप जमेची बाजू वाटते की लवकरात लवकर ते theatre तसं तसं छान असं उभं राहावं आणि लवकरात लवकर मला ते प्रयोग करायला मिळावं, ही मी अपेक्षा करतोय. आणि लवकर होईल हे आता दिसतंय यांच्याकडनं, सगळ्यांकडनं, की सगळेच येऊन सांगतात की अं, शासन स्वतः स्ट्रॉंग आहे की करायचं theatre. तर मला असं वाटतं की ते लवकर व्हावं.
नक्कीच. आणि या प्रयोगासाठी, या प्रयोगांसाठी शुभेच्छा भरत सर, आणि तुम्ही दिलखुलास बोललात नेहमीप्रमाणे, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you, thank you, thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.